काहीच नाही, गाड्या ना रस्त्याचा काहीच त्रास नाही.
आपण जंगलात जास्त राहत.
टार्जन हो का तुम्ही?
यांनी डांबर रस्त्यावर मुरुम टाकणं चालू करून दिलं. बस.
करणबाबू देवतळे उमेदवार आहेत, त्यांचीच इकडे हवा आहे.
खासदार आमदार जळके वोर्याचे होते, पण विकास काहीच नाही ना जी. रोड पाव, गड्डे पाव, हे पाव, तेव्हा कसं होऊ नये, बेकार होऊ नये. मी तर महाराष्ट्रात नाही तेवढं होऊ नये, खराब होऊ नये.
जीवतोडे म्हणूनही आमदारासाठी उभे आहेत, त्यांच्या बाबतीत काय वाटतं?
पण आम्ही त्याला डोळ्याभर पाहिलाच नाही ना.
10 वर्षापासून.
10 वर्षात काहीच नाही झालं. काय झालं 10 वर्षात?
काहीच नाही झालं.
आजच्या तारखेत करणभाऊ देवतळे.
फुलाला मत आहे आमचं आणि आमच्याकडून करण दादा आहे.
की करण दादालाच निवडायचं आहे.
Uncovered ची टीम किती मेहनत घेते, जिथून जायला सुद्धा रस्ता नाही आहे, आम्ही तिथे चाललो आहे. नमस्कार मंडळी, Uncovered Talks मध्ये मी जगदीश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आम्ही आलो आहोत भद्रावती वरोरा मतदारसंघामध्ये. इथे आता पक्ष पक्ष सगळेच उमेदवार धावपळीला लागले आहेत, सगळ्यांची एक घाई सुरू झाली आहे, कारण निवडणूक येत्या 20 तारखेला आहे. परंतु जनता जनार्दनाचं मत नेमकं काय आहे, ते कोणासोबत आहे, त्यांना कसा उमेदवार हवा आहे, हे आपण त्यांच्याच तोंडातून जाणून घेऊया. चला तर मग ऐकूया जनता जनार्दनाचं मत. चला तर मग.
करण देवतळे.
बापरे, एकदम पटकन करण देवतळे नाव घेतलं, का बरं?
का बरं म्हणजे आता एवढं लाडकी बहीण दिली आहे, फुलाला मत आहे आमचं आणि आमच्याकडून करण दादा आहे, तर बस.
मला सांगा, तुम्ही कुठून आले? वरोऱ्यावरून आले? काय रस्त्याची परिस्थिती वाटली?
का खराब
रस्त्याची परिस्थिती म्हणजे ना आज चालवताना आम्हाला मुश्किल होते.
अच्छा.
जसं की पायदळ चालावं असं वाटते, हा, पण गाडी घेऊन चालावं अशा पद्धतीने रोड आहे हा. 10 वर्षापासून आमदार आहे, पण आज रस्त्याची दुरुस्ती नाही. आमदार झाले, खासदार झाले, पण रस्ता तो आहे तोच आहे. आमदार झाले आणि खासदारी झाले.
जो लक्षच नाही देत तर त्याला निवडून देण्यात काही फायदाच नाही ना.
तुम्ही इतक्या वर्षापासून इथं चालले आहे, बरोबर आहे? 10-12 वर्षापासून काँग्रेसची सरकार इथे आहे किंवा आमदार इथे आहे, काय परिस्थिती बदलली आहे?
काहीच नाही बदलली.
काहीच नाही बदलली आहे. रोडची परिस्थिती लयच खराब होऊन राहिली. डांबर रोडवरून डांबर रोड होय आणि मुरुम टाकत आहे याच्यावर.
पण मी तर म्हणतो की बा पेपरवरती 3 वेळा हा रस्ता दुरुस्त झाला असं दाखवण्यात आलाय.
बरोबर काहीच नाही झाला.
झालाय?
यांनी डांबर रस्त्यावर मुरुम टाकणं चालू करून दिला, बस काहीच.
कधी येऊन पाहते का इकडे?
काहीच नाही.
नाही, नाही येऊन नाही पाहत, काही नाही, लक्षच नाही तसं पाहिजे तसं लक्ष नाही या रोडवर. सगळे
पुन्हा पुन्हा आता त्यांनी एक काँग्रेसचा नवीन उमेदवार इथं ठेवला आहे, बरोबर आहे.
हो.
जर आता जर समजा ते निवडून आले तर मग हा रस्ता बदलेल असं वाटतं का?
नाही बदलणार, नाही बदलणार.
नाही, शक्यता
शक्यताच नाही आम्हाला. नाही नाही नाही, आम्हाला शक्यताच नाही, काहीच नाही, शक्यताच नाही.
असा आमदार निवडून देण्यात काहीच फायदा नाही.
दादा नमस्कार. काय म्हणता या भद्रावती वरोरा मतदारसंघामध्ये कुणाची हवा चालू आहे सध्या?
हवा तर भारतीय जनता पार्टीची, करणबाबू देवतळे उमेदवार आहेत, त्यांचीच इकडे हवा आहे.
मला एक सांगा की इथे खासदार म्हणून काँग्रेसचे होते, आमदार म्हणून काँग्रेसचे होते 10 वर्षापासून.
काय वाटतं त्यांचं काय विकास कामं इकडे दिसतात?
विकास कामं तर शून्य आहे. विशेष करून जे कामं त्यांनी हातात घेतले आहेत ते पण परिपूर्ण केलेले नाही आहेत. इथून कोणत्याही गावाला जाल तर रोडची दशा तुम्हाला म्हणजे वाखाणण्याजोगी आहे. तुम्ही पण आले असाल तर तुम्हाला आता त्रास झालाच असेल.
तुम्ही म्हणता की करण देवतळे हे म्हणजे इकडे यांची हवा आहे, परंतु करण देवतळे एक नवीन चेहरा आहे, बरोबर? मग इतका विश्वास का वाटतो तुमच्या त्यांच्याबद्दल?
करण देवतळे या आमच्या भागातील उमेदवार आहे, प्रॉपर उमेदवार आहे. त्यांचं गाव आमच्या गावाजवळ आहे आणि राजकीय वारसा त्यांच्या वडिलांचा, त्यांच्या आजोबांचा त्यांच्या पाठीमागं आहे. माजी पालकमंत्री संजयबाबू देवतळे यांच्या कार्यकाळात जे कामं झाले तेच कामं आमच्या भागात झाले. त्याच्यानंतर कामं कोणतेही आमच्या भागात झालेले नाही. त्याच्यामुळं त्या घराण्याला या भागाबद्दल आपुलकी आहे. एक आपलं घर म्हणून ते आपला भाग म्हणून या भागाकडे ते पाहतात. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटते की करणबाबू निवडून आले तर 100% ते या भागात नक्कीच बदल घडवून आणणार अशी.
काय म्हणते माटोलीचं वातावरण निवडणुकीचं?
निवडणुकीचं वातावरण चालू आहे ना, गाड्या चालू आहे, येणं जाणं चालू आहे, हो.
गाणं सुरू आहे. काय हवा काय आहे इकडची?
<laughs> हवा काय नाही, पंचशील हवा आहे. कोंकड का जाईल याचा पत्ता नाही.
मला एक सांगा, इथे बऱ्याच वर्षापासून काँग्रेसचं सत्ता सुरू आहे, बरोबर आहे?
हो.
म्हणजे खासदार त्यांचे होते, आता आमदारही मागे त्यांचेच होते, आता सध्या विद्यमान खासदार आहेत का?
हो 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 हो. पण खासदार आमदार जडके वोर्याचे होते, पण विकास काहीच नाही ना जी. रोड पाव, गड्डे पाव, हे पाव, तेव्हा कसं होऊ नये, बेकार होऊ नये. मी तर महाराष्ट्रात नाही तेवढं होऊ नये, खराब होऊ नये.
अच्छा, पण मग मला हे सांगा, बरेच लोक म्हणतात की बाबा हा रस्ता देवतळे साहेबांच्या कार्यकाळात बनला होता,
हो, तेव्हा थोडासा बरा होता, पुलं बिलं केले ते होते, त्यातपर्यंत चांगला होता. आता काँग्रेसचं सरकार, आमदार खासदार आहे, त्यातपर्यंत काहीच नाही झालं.
काहीच झालं नाही. जीवतोडे म्हणूनही आमदारासाठी उभे आहेत, त्यांच्या बाबतीत काय वाटतं?
<laughs> पण आम्ही त्याला डोळ्याभर पाहिलाच नाही ना.
कधी पाहिलं नाही?
नाही नाही, पाहिलाच नाही.
बरोबर. आणि इथे भारतीय जनता पार्टीचा एक नवीन चेहरा इथे आहे, करण देवतळे, त्यांच्या संदर्भात काय वाटतं?
हो, आता त्याचे बाबा बी होते, आता तो पहिला वरीस आहे, आता समजा काय होते तर पोरगा चांगला आहे, मुलगा चांगला आहे, वडील चांगले होते.
हां हां, जर त्या मुलगा चांगला आहे, त्यांच्या वडिलांचे काय काम आहे तिकडे?
तिकडे कामं म्हणजे पुलं रोड बरेच आहे परिसरात कामं.
सगळे त्यांनीच केलेलं होते
हो हो, लागन आजचे कामं 8 दिवसांनी होय, पण होय मात्र कामं होय.
कार्य का, म्हणजे कामं होत होते, त्यांच्यावरती आपण विश्वास दाखवू शकतो का?
हा, विश्वास. हो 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 हो.
दाखवू शकतो का आपण विश्वास? मागे जेव्हा संजय देवतळे सर साहेब होते, त्यांच्या कार्यकाळात काही कामं झाले होते?
हा. हा, तेव्हा कसं, तेव्हा आता पूर्ण इकडले पडे पूर्ण तिकडे त्यांच्याचे कामं होऊ नाही त्याच्या हातचे काही.
काही नाही, आता आम्ही सध्या नोटावरच चालू आहोत.
<laughs> नोटावर चालू आहे का बरं का? म्हणजे जे जुने लोक होते त्यांच्यावर तर अविश्वास आहे का?
विश्वास आहे.
काही कामं इकडे?
काही नाही ना.
सध्या तर हवा इथं करण देवतळेची चालू आहे इकडल्या परिसरात.
करण देवतळेंचं नाव तुम्ही इतक्या फास्ट घेतलं, एक युवा पण आहेत आणि भाऊ पण युवा आहे, एक युवा म्हणून तुम्ही त्यांच्याकडे कसं बघता?
कसं आहे की वरती जे मोदीचं सरकार आहे, खाली पण इथं BJP जर आली तर आमच्या या भागाचा विकास होऊ शकेल, नाही तर काही करा नाही होणार.
पण इथे लोक म्हणतात की बाबा काँग्रेसचे जे आमदार होते किंवा खासदार होते त्यांनी इकडे कुठलंच लक्ष दिलं नाही, खरं आहे का?
नाही नाही, काहीच नाही ना. रोड जशानं तसेच आहे, काहीच इथलं काम नाही झालं.
हो, कमळ नाही तर काय.
कोण आला पाहिजे?
कमळच येते.
कमळ आला पाहिजे, कमळ येईल असं वाटतं. बरं, इकडे कोण काम केलं आहे?
काम मोदीने केले आहे.
मोदीने केलं आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीने केलं आहे, बरोबर आहे?
हो.
इकडे काँग्रेसचे बी लोक आहे, काही केलं का काम इकडे?
काँग्रेसवाल्याने काहीच नाही केलं ना.
काहीच नाही केलं? लोक तर म्हणते केलं बा म्हणून.
दिसत असं लोकांना तर म्हणत असं.
अच्छा, आपल्याला नाही दिसत.
आपल्याला नाही दिसलं बा.
आता मी साईराम उपहारगृह इथे आलोय. भाऊंचं नाव काय?
माझं नाव वसंत श्रीराम देवतळे.
वसंत भाऊ इथे आम्हाला बसलाय आणि ते पण देवतळे भेटलाय. काय वाटतं काय भाऊ, इथं काय हवा चालू आहे?
सध्या हवा इथं अपक्षवाल्यांची आहे की.
बरं, इथे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत किंवा आता खासदार आहेत, कारण ते सध्या विद्यमान आहेत आणि त्यांचंच कंटिन्यू काम चालू आहे. काय इकडे विकास काम आहेत त्यांच्या इकडे?
सध्या विकास काम काहीच नाही, झिरो आहे.
झिरो. या 10 वर्षामध्ये काय काम तुम्हाला?
काहीच नाही.
Zero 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 minus
minus. नवीन जर उमेदवार एखादा तुम्हाला जर वाटत असेल तर कोण यावं असं तुम्हाला वाटतं?
नवीन उमेदवार मुकेश जीवतोडे.
देवतोडे यावं असं वाटतंय. का बरं असं वाटतं?
तो सध्याच्या परिस्थितीमध्ये वर्करही आहे आणि दुसरी गोष्ट सहानुभूतीची त्याच्यामध्ये हे आहे, युवा आहे, युवा नेता आहे तो.
काँग्रेसचा काहीच विकास नाही, त्यांचा विकास फक्त घरचा झाला आहे, बाकी लोकांचा जनतेत झाला नाही.
अच्छा, म्हणजे
स्वतःचं घर भरायचं काम केलं त्यांनी. लोकांचा जो विकास करायचा रोडचा करत नाही, त्यांनी फक्त घरचे बंगले ना हेच केलं आहे, गाड्या घेणं आणि हेच करणं, लोकांचा काही विकास केला नाही या क्षेत्रामध्ये.
इलेक्शनची हवा अजून म्हणजे पाहिजे तसा काही जोर आलेला नाही आहे. आजच्या तारखेत करण भाऊ देवतळे असं सर्वसामान्य जनतेचं मत आहे.
भाऊंचं नाव तुम्ही एकदम फास्ट घेतलं, का बरं असं वाटतं करण भाऊंचं नाव येणं?
करण भाऊचं नाव घेण्यामागं म्हणजे आता बाकीचे सगळे जे उमेदवार आहे त्यापैकी सगळ्यात वेल एज्युकेटेड आणि चांगल्या फॅमिलीशी बिलॉंग असलेला आणि तरुण उमेदवार, ज्याला काही करण्याची इच्छा आहे आणि देवतळे साहेबांचं असलेलं पाठबळ, मागचं त्यांचा असलेला अनुभव आणि आपल्या भागात त्यांचा देवतळे साहेबांचा असलेला जनसंपर्क, तो त्यांच्या जमेची बाजू आहे.
ते आपण आशेनं बघू शकतो.
आता यंग आणि जर विचार जर केला, अतिशय भाऊ अली जे आहे नगराध्यक्ष आहे आणि ते चांगले उमेदवार आहे आणि त्यांनी ओऱ्याचा चांगला विकास केला आहे. त्या व्यवहारानं आता ते प्रत्येक ठिकाणी चांगलं कार्य करत आहे आणि पुढील विकासाच्या कामानं ते योग्य उमेदवार आहे.
इथे खूप मोठी समस्या आहे. इथे हा मागे बंधारा दिसतोय, हा बांधून खूप वर्षापूर्वी बांधलेला आहे, परंतु आता त्याची अवस्था तुम्ही बघत आहात. याचा खूप म्हणजे त्रास इथल्या शेतकऱ्यांना होतोय. दादांना विचारूया की काय त्रास आहे आणि हा कोणाच्या कार्यकाळात बांधला गेला होता?
बाळूभाऊ धानोरकरच्या.
याला किती म्हणजे काय झालं होतं ॲक्च्युली, याला काय झालं आता सध्या?
आता जाण्याची मुश्किल होऊन आहे.
का बरं?
खातं मुतं नेण्यासाठी, कोणता कापूस आणण्यासाठी बंडी बैल जाऊ शकत नाही.
अच्छा, मग याच्या बाबतीत तुम्ही समोर काही सांगितलं नाही का?
त्रास आहे असा. नाही, सांगितलं होतं, नियोजन दिले होते आम्ही.
कुणाकडे?
बाईकडेच दिले होते आपल्या धानोरकर.
अच्छा, मग त्याच्यावरती काय योजना?
नाही, अजून काहीच त्याच्यावर
प्रतिक्रिया काहीच नाही झाली, त्याच्यावर काहीच हे करण्यात आलं नाही अजूनपर्यंत.
काहीच नाही झाली याच्यावर.
इकडे हे 10 वर्षापासून इकडे म्हणजे खासदारही होते, आमदारही आहेत, बरोबर?
हो हो,
काय विकास कामं पुन्हा दिसतात इकडे?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच कामं झालेले नाही.
काहीच नाही,
नाही.
मेन सडक आहे ते आपले आमदार होते संजय देवतळे, त्यांच्या वेळेस सडक झाली आहे ते. त्याच्यानंतर बाळूभाऊ धानोरकर आले, त्यावेळेस मग हे बंधारे वगैरे वगैरे झाले. आणि त्या ह्याच्यानं आपल्या शेतामध्ये किंवा शिवारामध्ये जायसाठी खूप अडचण झाली, जाणं येणं कठीण झालं. शेतीतला जो पाणीचा मार्ग आहे तो बंद झाला, रस्ते फोडून टाकले पूर्ण, त्याच्यामुळे जाणं येणं कठीण झालं आहे. माल नेता येत नाही किंवा काढता येत नाही.
म्हणजे लोकांचा विचार न करता प्लॅनिंग केलं
आहे, काहीच विचारलं नाही.
अच्छा,
कुठून खोदायचं, कसं करायचं, काय करायचं, काही विचारलं नाही.
त्याच्या ज्या कारकिर्दीत झाला आहे संजय बाबूच्या, तेच तेवढेच कामं इकडे या भागात आहे समजा.
अच्छा,
त्याच्या पलीकडे झाले नाही,
कामं झाले
नाही, त्याच्यानंतर कामच नाही झाले,
कामच नाही झाले.
मला लय समस्या आहे जी जाता येता येत नाही, मला सुद्धा आमची येत नाही इकडं.
बरं, पण हा रस्ता तर दिसतोय ना?
रस्ता दिसतो, पण रस्ता खूप खराब आहे ना, कालूच जागा आहे, ढोले टाका लागते इकडं.
कशामुळे झालं हे सगळं?
ह्या बंधाऱ्यामुळे झालं आहे.
बंधारा. मग या बंधाऱ्याच्या बाबतीत तुम्ही कोणाजवळ बोलले नाही का मग?
दिले आम्ही.
अच्छा, कोणाकडे दिले होते?
आम्ही प्रतिभाताई मॅडमकडे दिले होते निवेदन.
आम्हाला वाटतील का करणभाऊ देवतळे असं काम हे करू शकतील बा, आम्हाला त्यांच्यासारखाच नेता पाहिजे, काम चांगलं झालं पाहिजे आमचं, आम्हाला अडचणी दूर केल्या पाहिजे, असं हे निवड आहे आमचं.
हे काँग्रेसच्याच काळामधलं काम आहे, कारण ज्या वेळेस आहे ना याचे पाटबंधारे खोदण्यात आले होते त्यावेळेस कोणत्याही कास्तकाराला विचारलं नव्हतं. पहिले इथे चांगला सुरळीत रस्ता होता, पण ह्या रस्ता सुरळीत असताना त्यांनी विचारपूस न करता डायरेक्टली खोदकाम केलं, बंधारे उभे केले आणि रस्ते कोणतं कारण शेतातलं जे पाणी निघणार होतं हे त्यांनी त्याची काही व्यवस्था केली नाही. कारण ते व्यवस्था केली असती तर आज सडकाची तुम्ही पाहून राहिली दुर्गती झाली नसती. कारण आज आम्हाला इथं येण्या जाण्यासाठी जो मार्ग आहे हा एकमेव पडते. कारण बाजारपेठमध्ये जर काय आपल्याला सोयाबीन न्यायचं असेल किंवा किंवा काढायचं असेल किंवा कोणती गोष्ट न्यायची असेल तर कोणती व्यवस्था आज कंडिशन नाही आहे. कारण 4 महिने बरसातीचे एवढे काही कठीण जाते का पुरे म्हणजे आपल्याला माणसाला वाटते का शेती करावं नाही बा. कारण आज जे बंधारे जे बांधले आहे वाले हे बंधारे आहे ना, ह्या बंधाऱ्यामध्ये भरपूर काही म्हणजे आता जरा सर्व भरपूर जणांना पोटं भरलेले आहे. पण आज आता आम्हाला याच्यात एका नवीन प्रतिनिधी म्हणून जर करणभाऊ देवतळे जे म्हणताय ठीक आहे, आम्हाला करणभाऊ देवतळेकडून उम्मीद आहे आणि एक आशा आहे का त्यांनी पण ह्या मार्गाला म्हणजे एका कास्तकाराला येण्या जाण्या मार्ग जो आहे त्या मार्गाला दुरुस्त केला पाहिजे.
ह्या जर उमेदवारीच्या पहिलं जर आमचे जे माला तालाचा रस्ता जर बनवून देत तर आम्ही 100-50 लोक जोडून एका एकीस आम्ही कोण्यातरी उमेदवाराला देऊ. जो पहिलं येतो टपकन उमेदवार का आता करायचा या रोड या उमेदवारीच्याच पहिलं तरच आम्ही हे उमेदवार मानू.
आता प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे साहेब. आम्हाला या जायला शेतात रस्ता नाही, आम्हाला बाकी जे आहे गाडीवाले यायला तयार नाही आमच्या इथं, मजूर यायला तयार नाही. जिथं 1.5 किलोमीटर 2 किलोमीटरला आम्हाला 500-600 रुपये भाडं द्यायला लागून राहिलं तरी गाडी येत नाही.
जे आमदार खासदार दोन्ही होते इथे, त्यांनी इकडे लक्ष दिलं नाही का?
काहीच नाही साहेब, काही नाही. 10 वर्षात एकही काम तुम्हाला रस्ता करून देऊ बा. आता तुम्ही आले, तुम्ही पाहिलं असेल रस्त्याची अवस्था कशी आहे, एकदम प्रचंड खराब अवस्था आहे साहेब रस्ते.
बरोबर. कोणत्या उमेदवाराकडून सध्या आता तुम्ही म्हणजे अपेक्षा करू शकता की ते आपलं काम करू शकता?
नाही साहेब, आता नाव सांगा आता तर तो नाही निवडून आला तर मग वांदे होऊन जाईल ना.
वांदे होऊन
जो निवडून येईल त्यांना आमची ही बेसिक जे आमच्या समस्या आहे हे बाकी
अपक्ष आमचे काहीच नाही. त्या वरोरा रोड कार्नर पासून पुरं मतदान तुम्हाला देतो, ह्या रोड बनवून द्या. अंत 200 लोक जुडव का 150 जुडव तेवढ्याच ह्या रोड करून द्यावे.
खूप म्हणजे याच समस्या खूप आहेत, प्रॉब्लेम.
खूप आहे
एका शेतात आलो होतो, इथून एक पांदन रस्ता आहे जो पूर्ण झालेला नाही, बंधारा बांधला गेला आहे परंतु अपूर्ण आहे. कुठल्याही पद्धतीचा शेतकऱ्यांचा विचार न करता हे बंधारे बांधल्या गेले आहेत. फक्त काही ठेकेदारांचे पोट भरण्यासाठी हा सगळा व्यवसाय केला गेला आहे असं इथल्या स्थानिक शेतकऱ्यांचं मत आहे. परंतु यांचं म्हणणं असं आहे की आत्ताही जर कोणी उमेदवार किंवा होणारा आमदार इथे आम्हाला जर आश्वासन देतील तर आम्ही सगळे मतं त्यांना देऊ. आता कोण हे करणार हे आम्ही काही सांगू शकत नाही, हे त्यांनी ठरवायचं आहे.
आता नवीन आमची बनली, तिच्या घरी गेलो, ते म्हणे जा तुम्ही त्या पाटबंधारे विभागमध्ये, तिथं गेलो, तिथून ते आले दोन काय करून दिलं काय न उठून पळाले, पताच नाही. त्या मॅडमनं पहिले सांगितलं होतं 2 लाखाचे ढोले देतो म्हणून इथं, हा सांगितलं होतं ना त्याच्या माणसानं, 2 लाखाचे ढोले देतो म्हणे टाकून तुम्हाला हे बनवतं तेव्हा हे ढोलेही गेले आणि ते मॅडमही गेले आणि तो बाळूभाऊही गेला.
Uncovered ची टीम किती मेहनत घेते, जिथून जायला सुद्धा रस्ता नाही आहे, आम्ही तिथे चाललो आहे. कारण आम्हाला असं वाटतं की खऱ्या समस्या ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे.
आमच्याकडे रस्ते बाकीचे भरपूर झाले आहे, पण आमच्या वावराले रस्ता म्हणजे बिलकुल जाण्या येण्यासाठी बिलकुल काहीच नाही आहे. बाकीचे भोवतालचे रस्ते चांगले झाले आहेत, पण या रस्ता म्हणजे बिलकुल काहीच नाही झाला.
आणि इथं पाणी भरपूर दीड माणूस पाणी राहते बारिश झाली म्हणजे. तर आपल्याला जाण्यासाठी आपल्याला पाटबंधाऱ्याचा रोड आपल्याला काढून द्यायला पाहिजे वावरात जायला.
कोणत्या पक्षाची हवा चालू आहे?
भाजप.
भाजपा.
हा
भाजपामधून करण देवतळे आपल्याकडे आहेत, बरोबर आहे.
हा हा हा
इथे बरेचसे अपक्ष म्हणा, या पक्षामध्ये पण यंग लोक आहेत सगळे, बरोबर, यंग जनरेशन आहे.
हा हा हा. चेहऱ्यांमध्ये आम्हाला करण भाऊ देवतळे आमच्या जवळचे आहे आणि चांगले नेते आहे आणि भाजप पक्षाचे तर आम्ही चांगलेच आहो, याच्यामधूनच पाहिजे. आणि या धानोरकरवाणी झालेले नाही पाहिजे. पूर्ण रोड रस्ते खूप खराब झालेले आहे.
पण आम्ही तर ऐकलं की बाबा जो जेव्हा धानोरकर बाई इकडे आहेत किंवा आपले धानोरकर साहेब होते, बरेचसे विकासाचे कामं इकडे झालेले आहेत.
नाही नाही सर, तुम्ही बघितलंच आहे ना सर्व गड्डे कसे आहे काय, येण्याची खूप त्रास होत आहे आम्हाला. त्याच्यामुळे आम्हाला करण भाऊसारखाच नेता पाहिजे. जीवतोडे साहेबाला तर आम्ही ओळखत नाही आणि धानोरकर आणि एकाच घरात आम्ही राजकारण ठेवायचं कवरी.
एका गावापासून दुसऱ्या रस्त्या गावाला जोडणारा हा मुख्य रस्ता आहे आणि तुम्ही बघत आहात की किती दयनीय अवस्था आहे. बाबा मी आता या रस्त्याने चाललेलो आहे, रस्त्याची दुरावस्था बघता म्हणजे मला स्वतःला इतका त्रास आहे, तर तो इथल्या स्थानिक लोकांना काय वाटत असेल?
अरे वा, का जी आता विचारूच नका. आता आता तुम्हाला दिसतच आहे डोळ्यानं आता.
बरोबर. मी खासदार म्हणून निवडून दिलेला आहे, आमदार म्हणूनही काँग्रेसचे होते, कधी येऊन बघत नाही का या रस्त्याकडे?
हो हो. का आता बघतच नाही ते, का दिसतच नाही डोळ्यानं, का करते?
येतात की नाही गावात?
आलेच नाही ना, दिसलेच नाही, मुलाखतच नाही अजून.
एक दादा इथे गाडीवर दिसत आहे, जरा त्यांच्याशी आपण बोलूया. दादा नमस्कार, काय म्हणते इकडे इलेक्शनची काय हवा आहे?
का हवाजी म्हणे या रस्ता गिस्ता पहा तुम्ही एवढ्यानं आली इकडं, रस्त्याची दुरवस्था पहा.
बरं, मी काय म्हणतो, इथे पहिले काँग्रेसचे सगळे उमेदवार आणि खासदार होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये काय विकास झाला इकडे?
ओके, काय विकास नाही इकडे, काय विकास आहे? जे काय होता तो संजय देवतळे याच्या काळात झाला.
बर.
त्याच्यानंतर त्यानं विकास नाही केला, विकास नाही केला म्हणून म्हणे लोक.
हां
मग बाळू धानोरकर याला निवडून दिलं, मग तरी बी काही फायदा नाही त्याचा.
हां बर
आता समजून राहिलं का देवतळे साहेबांनाच कामं केले.
बर.
फक्त एवढंच होतं का त्याच्या काळात काही ते व्हॉट्सॲप गिट्सॲप नव्हतं आणि काही तिकडं फोटो गिटो काही व्हायरल होय नाही, त्याच्यामुळं काही त्याच्यात कामं दिसले नाही.
या चेहऱ्यांमध्ये तुम्हाला काय वाटतं, एक युवा देश बदलू शकतो तो असा कोणता युवा म्हणजे उमेदवार आहे बा आपल्याकडे?
देशापेक्षा आपली मतदारसंघाची जी परिस्थिती आहे ते आजपर्यंत काही कोणास आमदार झाला खासदार झाला यानं काही कधी समोर आणलेली नाही.
हां हां
हे म्हणते का तिकडं ते विधानसभेत मांडते बा प्रश्न, पण आम्हाला माहीत आहे की काही प्रश्न गिश्न कोणते मांडत नाही. यायचे प्रश्न फक्त ठेकेदाराचे राहते.
हां.
आता एवढंच विषय आहे का जे तरुण उमेदवार आहे त्याच्यासाठी, त्याच्या पद्धतीनं जर विचार केला, त्याच्याकडून जर विचार केला आपण, तर एक नाव इथे फक्त करण देवतळे समोर येते आता.
बरं बरं, इथे जीवतोडे साहेबांची सुद्धा हवा आहे, म्हणजे बरेचसे लोक त्यांचंही नाव घेतात, त्यांच्या बाबतीत काय वाटतं?
नाही, जीवतोडे साहेबाचं कसं आहे, हवा इकडं नाही आहे, ते वरोड्याकडं जे 2-4 खेडे आहे तिकडं त्याची हवा आहे.
त्यांनी तर भरपूर कामं केले असं मी ऐकलं.
नाही, कामं नाही केले, ते व्यावसायिक होते. ते खरं तर ते काहीतरी त्याच्या कंपनीमध्ये काम होतं, ते त्या याच्यातून ते त्या आंदोलनातून समोर आले आहे. ते असं काही ग्रामीण भागात काही विशेष काम नाही. आणि त्याचं जे पार्श्वभूमी आहे ते थोडी वेगळी आहे, बाळूभाऊ धानोरकर याच्यासारखी आहे. तर आता आम्हाला तरी असं वाटते का त्याच्यासारखा माणूस नको आता आम्हाला. काही नाही, आम्हाला रस्ते व्यवस्थित पाहिजे, जुने शांततेचे दिवस आले पाहिजे. ह्या भागात जास्तीत जास्त गुंडगिरी वगैरे वाढली आहे, ह्याच भागात नाही पुऱ्या तालुक्यातच आहे. आता ते जर सुधारणा झाली तर एकच अपेक्षा आहे का आमची तरुण पिढी बर्बाद नाही झाली पाहिजे, जे आता बर्बाद झालेली आहे, यानं लय केलं आहे जी.
दादा, एक फक्त की बाबा तुम्ही एवढं बोललात, परंतु मला असं वाटतं की तुमचा चेहरा, तुम्ही खूप चांगला बोललात, तुमचा चेहरा लोकांना दिसला पाहिजे.
नाही जी, चेहरा नाही दाखवू शकत, चेहरा झाकू नाही म्हणून एवढं बोलू शकत
का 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 असं काय कारण आहे की बाबा तुम्ही चेहरा दाखवत नाही?
नाही नाही, ते चेहरा दिसला तर माझे प्रॉब्लेम मला फेस करावं लागते.
ठीक आहे, दादांचंही म्हणणं आम्ही समजू शकतो, सगळ्यांना आपली एक भीती असते, परंतु त्यांनी जे काही सांगितलं आहे ते खूप प्रामाणिकपणे सांगितलं आहे आणि याचा विचारसुद्धा व्हायला पाहिजे. काय हवा काय चालू आहे इकडे इलेक्शनची?
आता काय बोलायचं कामच नाही आहे. इकडे आज जी हवा चालू आहे ती करणदादाचीच हवा चालू आहे.
ताई, तुम्ही एवढ्या ठामपणे करण भाऊंचं नाव घेतलं, का असं वाटतं की बाबा करण दादा करू शकतील?
करणदादा यासाठी करतील कारण की त्यांना जो वडिलांकडून मिळालेले धडे आहेत आणि त्यांच्या वडिलांनी जो केलेला विकास आहे या क्षेत्राचा, त्याचा वारसा हा करणला मिळणारच. आणि ज्या गावात जाल त्या गावात त्यांच्या वडिलांचं नाव, संजय बाबूंनी आमच्या गावात हे केलं, आमच्या गावात ते केलं, हे रस्ते केले, ही नदी म्हणजे नालं केलं, हेच खूप विकास आहे आणि त्याच पावलावर पाव टाकून करण करेल.
मंडळी, आत्ताच तुम्ही भद्रावती वरोरा मतदारसंघातील जनता जनार्दनाची मते ऐकली. आता निर्णय तुमचा आहे. 20 नोव्हेंबरला तुम्हाला मतदान करायचं आहे आणि हो, आता सर्वांना मतदान करायचं आहे, कारण 100% मतदान झालंच पाहिजे, कारण मतदान करणं हा आपला अधिकार आहे आणि एक चांगला उमेदवार निवडून आणून देणं हा सुद्धा आपला अधिकार आहे. तर मग आता निर्णय तुमचा आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, त्याला शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.